नमस्कार, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन येत आहोत आम्ही तुमची समस्या आमची बातमी. आज आपण आलो आहोत दिग्रस तालुक्यामध्ये. मागे माझ्या मागे बघू शकता तुम्ही तहसील आहेत, हा पंचायत समितीचा गेट आहेत मागे आणि इकडे तहसील आहेत आणि इथेच एक कुटुंब उपोषणाला बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही का उपोषणाला बसलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघू शकता इकडे पाणी खूप आहेत, आम्ही बसूनच चर्चा करणार आहोत. भाऊ नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. पवन जाधव.
पवन जाधव.
हो
तर का उपोषणाला का बसताय तुम्ही?
सर, मी इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे आणि लेह लडाखला मी ड्युटीवर आहे.
इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहात तरी उपोषणाला बसलाय?
हो. हो, उपोषणाला माझी वहिनी बसलेली आहेत.
वहिनी आहेत समजा.
हां, आम्ही जी जागा घेतली होती त्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे.
अच्छा, तुम्ही जी जागला जागा घेतली त्या जागेवर अतिम अतिक्रमण.
अ अतिक्रमण आहे. आमच्या वहिनीचं नाव घरकुलमध्ये आलं होतं.
अच्छा.
आम्ही घर बांधण्यासाठी तिथे गेलो असता समोरचे व्यक्ती शिवाजी देशमुख यांनी आमच्यासोबत शिवीगाळ करून आम्हाला तिथून हाकलून दिलं की तुमची जागा नाही, माझीच आहे असं वगैरे.
हम्म. हां हां.
आम्ही त्यांना ग्रामपंचायतचे दस्तावेज पूर्ण दाखवले.
हम्म.
आमच्याकडे घर टॅक्स पावते, गाव नमुना आठ आहे, तरी तो सुद्धा द्यायला तयार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही चार वेळास निवेदन दिलं. आम्ही ग्रामसेवकला दिलं, गटविकास अधिकाऱ्याला दिलं, जिल्हा अधिकाऱ्याला दिलं, तहसीलदारांना दिलं, पण अद्यापही कोणताच पर्याय आम्हाला दिला नाही.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून आम्ही पर्याय म्हणून हा आज उपोषणाला बसलेला आहे आमच्या वहिनी.
किती दिवसापासून हा लढा सुरू आहे? किती दिवसापासून समस्या आहेत?
हा नऊ महिन्यापासून नऊ महिन्यापासून चालू आहे.
नऊ नऊ महिन्यापासून समस्या आहेत.
हो,
काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालंच नाहीत?
आणखी काहीच नाही.
कुठे कुठे गेले होते आपण?
आम्ही निवेदन पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला दिलं, तहसीलदारांना दिलं, कलेक्टर ऑफिसलाही दिलं, पोलीस स्टेशनलाही दिलं, पण अद्यापही कोणीही आमच्या गावात येऊन आमच्या त्या जागेची चौकशी केलेली नाही.
हां. हम्म. मग
प्रश्न एकच आहे आता की मी देशसेवा करू की माझी मालमत्ता सांभाळू?
हा भाऊ सैनिक आहे, देशसेवा करतोय. आपण देश आता सुट्टीवर आलाय की काय?
हो, आता सुट्टीवर आलो आहे मी वहिनीसाठी.
अच्छा, वहिनीसाठी. अच्छा, काय प्रॉब्लेम आता नेमकी काय मागणी आहे तुमची समजा?
आमचीच मागणी एवढीच आहे की आमची जी जागा आहे ते तुम्ही चौकशी करा, त्या जागेचे डॉक्युमेंट्स बघा, त्यांचे बघा, आमचे बघा, ज्यांचे असेल त्यांना ती आमची जागा आम्हाला मिळवून द्यावं बस.
हम्म. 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 तुमची जागा मिळवून द्या.
हो,
त्यांना सहकार्य कोणी करत नाहीत का समजा?
आत्तापर्यंत आम्हाला कोणी सहकार्य केलं नाही.
जिथे जिथे तुम्ही निवेदन दिले, तक्रारी दिल्या.
हो, जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आम्ही. जिल्हाधिकारी म्हणतोय की ग्रामपंचायत लेवलचं काम आहे, ग्रामपंचायतच निपटा. त्याची माझ्याकडे झेरॉक्स पण आहे, कॉपी आहे.
अच्छा.
त्यांनी जे रिटर्नमध्ये मला दिलं ते कॉपीसुद्धा माझ्याजवळ आहे.
हम्म. ग्रामपंचायत काय सांगतोय मग?
ग्रामपंचायत म्हणते हे माझ्या लेवलचं काम नाही म्हणतोय,
ग्रामपंचायत माझ्या लेवलचं काम नाही म्हणतोय. कोण सरपंच, ग्रामसेवक?
नाही म्हणतो. ग्रामसेवक म्हणतो की तुम्ही मी करतो काम करतो काम. हांडे साहेब होते, त्यांनी मला सहा महिने असेच फिरवले, अद्यापही काम केले.
हो.
आता नवीन आले ते म्हणते की मला माहीत नाही, मी आता चार दिवस झाले मध्ये तुमच्या गावाचा चार्ज घेतला आहे म्हणून.
अच्छा,
तर आता आम्ही काय करा म्हणून आज आम्ही निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन दहा बारा दिवस झाले तरी सुद्धा काही ॲक्शन झालं नाही, म्हणून आज रोजी आम्ही ते उपोषणाला बसले आमच्या वहिनी.
अच्छा, ही वहिनी आहेत.
हां, आमच्या घरामध्ये कोणी नाही, मी एकटाच आहे.
अच्छा, विधवा वहिनी आहेत.
हा, विधवा वहिनी आहे.
अच्छा, तरी त्यांच्यावर अन्याय होते,
घरी आई पण एकटीच आहे. अन्याय होत आहे. हा अन्याय आम्हाला थोडंसं आम्हाला न्याय मिळावा बस.
हीच अपेक्षा आहे व्हिडिओकडून.
हो हो.
तर बघू शकता तुम्ही इकडे ही ताई उपोषणाला बसलेली आहेत. गभा सुवर्णाताई प्रवीण जाधव हां हा मुलगा आहे त्यांचा.
हो, हा मुलगा त्यांचा.
एका विधवा ताईला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे, तरीही कोणी शासन याची दखल घेत नाहीत. ताई बोला, आपलं नाव काय?
सुवर्णा प्रवीण जाधव,
सुवर्णा प्रवीण जाधव.
राहणार धोडंबा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
हां, काय समस्या आहेत ताई, काय प्रॉब्लेम जाते?
जागेचं हा जागा माझी मिळत नाही आहे.
हां
ही जागाची माझी नोंद आहे, सगळं आहे, पण ते काही देणार नाही आहे जागा.
हां
हा एक मुलगा आहे. मी विधवा बाई असून मी दिग्रस यवतमाळ फिरून आलेली आहो जागासाठी.
हं,
कोर्टात पण गेलेली आहे, पण तरी जागा काही मिळत नाही आहे.
हं,
ताबेदार काही देणार नाही आहे तिनं, म्हणून म्हणत आहे ते जागा देणार नाही म्हणून घरकुल आलेली आहे माझी, पण आता काय भेटू शकत नाही म्हणून उपोषणाला बसून आहोत.
हं. नाही. अच्छा, हा तुमचा मुलगा आहे.
हो.
कोण, किती मुलगा आहेत तुम्हाला?
हा मा चे एक मुलगा आहे, चेतक प्रवीण जाधव.
एकच मुलगा आहे.
हो, एकच मुलगा आहे.
अच्छा, तुमची जागा आहे, तुम्हाला भेटत नाहीत म्हणून तुम्ही उपोषणाला बसला.
उपोषणाला बसलेला आहे. आमची जागा आम्हाला मिळणार नाही म्हणून उपोषणाला बसत आहोत.
एका सैनिकाला जर उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल आणि ह्या विधवा ताईला जर ब उपोषणाला आपल्या हक्कासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल दिग्रस तालुक्यात, तर सामान्य नागरिकाचा काय आहे? एवढा सैनिक असून सैनिक भाऊला न्याय भेटत नाहीत, तर साधारण माणूस या जगात असणार कसा, त्याला कसं न्याय भेटणार, हाच मोठा प्रश्न आहे. मी संघर्ष टी व्ही घेऊन येत आहेत तुमची समस्या आमची बातमी. जर तुमची शासनाशी निगडीत कोणतीही समस्या असेल तर आम्हाला कॉमेंट्स बॉक्स बॉक्समध्ये लिहा तुमची काय समस्या आहेत, नंबर मोबाईल नंबर टाका आणि कॉमेंट्स करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भाऊला न्याय भेटलं पाहिजे, ताईला न्याय भेटलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.